डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
बाल कल्याण विभागाच्या मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी एक महिलांना मोठं व्यासपीठ दिलं, ज्याच्यातून महिलांचे अनेक प्रश्न सुटणार आहेत. का ज्यांना कुठं जावा हा प्रश्न होता. अनेक उपाययोजना करून सुद्धा महिलांचे प्रश्न आहेत त्याच ठिकाणी, त्यासाठी अजून एक स्टेज हे निर्माण करून दिलं आमच्या सशक्तीकरणासाठी. त्यांनी किमान आपली ग्रामसभा संपवताना त्यांच्या अभिनंदनाचा ठराव तरी त्या ठिकाणी मांडायला पाहिजे होता, पण त्यांनी तसं केलं का नाही? त्यांनी लोकांना हुसकावून लावलं अक्षरशः. माईक घेऊन काय बोलले एक शब्द? नाही नाही नाही, ऐका ना, ऐका ना, तसंच झालं. त्यांनी नाही सांगितलं. ती संपवताना तुम्ही कशी संपवली पाहिजे? या महिला कुठे आहेत? कुठे गेल्या त्या महिला? हा, तुम्हाला प्रश्न नव्हते ताई, तुम्ही कधी भेटल्या मला? ग्रामसभा संपल्यानंतर भेटल्या मला.
संगमनेर शहराजवळच्या घुलेवाडी ग्रामपंचायतीला महायुती आणि ग्रामस्थांच्या वतीनं टाळं ठोकलं गेलंय. आज घुलेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामसभा घेण्यात आली. सरकारच्या वतीनं आदिशक्ती अभियान राबवलं जात आहे. याचा जी आर प्रत्येक ग्रामपंचायतीला दिलाय. तर ग्रामसभेत महिलांना आपल्या समस्या मांडण्याचा अधिकार आहे. त्यांना या ग्रामसभेत बोलू दिलं नाही, आपल्या समस्या मांडू दिल्या नाहीत आणि ग्रामसभेचे अध्यक्ष सरपंच यांनी दोनच विषयावर ही ग्रामसभा आटोपती घेऊन ग्रामसभा संपवली. याचा महिलांनी आणि ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतीला टाळं ठोकलं. या ग्रामसभेत त्यांना आपले प्रश्न मांडण्याचा अधिकारच दिला नसल्याचं राष्ट्रवादीच्या उत्तरनगर महिला जिल्हाध्यक्षा वैशाली राऊत यांनी म्हटलंय.
तुम्हाला अहो ते हा हा
ऐका वहिनी, तुम्ही जे बोलताय ना, तर निवड कोणीतरी केली म्हणूनच मी अध्यक्ष झाले का नाही?
बरोबर,
म्हणजे सरपंच म्हणून मी अध्यक्ष झाले, बरोबर. मग आता तुम्ही जे म्हणता ना, तो पहिला मुद्दा महिला सशक्तीकरणाचा होता, बरोबर. भाऊसाहेब, सगळे मुद्दे झाले होते, समित्या स्थापन झालेल्या होत्या. मग त्याच्यानंतर कोणता विषय राहिले होता?
हे तुम्ही आम्हाला विचारायला पाहिजे होतं मॅडम.
नाही, त्याच्यानंतर ऐका,
कोणता विषय राहिला होता?
तुम्ही विचार
त्याच्या नाही,
अजेंड्यावरचा विषय झाल्यानंतर
नाही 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 विषय नव्हता विचारायचा.
मान्य करत नाही. दोन विषय, दुसरा विषय असा होता
तुम्ही हे विचारायला पाहिजे होतं अजून काय, अजून काही म्हणणं आहे
या विषयावर
का वृक्ष लागवडी.
का?
अजून काही तुमचं म्हणणं आहे का?
कोणाला बोलायचंय
अहो
दोन शब्द
काही विचारायला
सर, पण वृक्ष लागवडीचा दुसरा विषय आला का नाही?
अपेक्षित आहे ना तुमच्याकडून समाजाला.
सगळं झालं, पण या महिला विशेष
दुसरा विषय आला का नाही?
तुम्ही त्यांना सुद्धा सांगितलं नाही साहेबांना, तुम्ही माईक घेतला आणि ग्रामसभा
सभा
नाही
नाही नाही नाही
संपली.
नाही, मान्य करा तसं
नाही साहेबांची चर्चा करून झाली.
त्यांच्याशी चर्चा करून झालं.
नाही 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 बघा, हो हो
रेकॉर्डिंग टाका.
साहेब रेडी होते का?
हो.
आदिशक्ती अभियान हे जे राबवण्यात आले तशा पद्धतीचे जी आर प्रत्येक ग्रामपंचायतला महाराष्ट्रात दिलेले आहे आणि त्यानुसार ही ग्राम ग्रामसभा महिलांच्या सशक्तीकरणासाठी बालमजूर असतील, बालविवाह असतील किंवा हुंडाबंदी कायदा असेल, यावर काम करण्यासाठी हे विशेष स्टेज महिलांना या ठिकाणी उपलब्ध होतं. आणि अतिसंवेदनशील विषयावर ग्रामसभा चालू असताना महिलांचं म्हणणं तर ऐकून घेतलंच नाही, परंतु ग्रामसभा दोन विषयावर होती हे सबब सांगून अचानक ग्रामसभा अध्यक्षांनी संपवली. विशेष म्हणजे ज्या मंत्र्यांनी ही योजना महिलांसाठी राबवण्यात हे केलं, आदेश दिले, तर त्या ह्या ग्रामपंचायतच्या सरपंचही एक महिला आहे, यांनी साधारण त्यांची अभिनंदनाचा ठराव सुद्धा मांडण्याचं त्यांच्या डोक्यात आलं नाही. हा एक खूप मोठा महिलांच्या दृष्टीने आव्हान आहे. आणि विशेष म्हणजे महिलांचे प्रश्न मांडण्यासाठी काही महिला या ठिकाणी आलेल्या होत्या, त्यांनाही बोलण्याची संधी मिळाली नाही. म्हणजे आपल्या अध्यक्षपदाचा गैरवापर करणं आणि प्रत्येक वेळी ग्रामसभा हुडकावून लावणं याच पद्धतीचं काम या ठिकाणी आहे. म्हणूनच यांचा कोरम कधीच पूर्ण होत नाही आणि ग्रामसभेकडे लोकांनी खरोखरच पाठ फिरवलेली आहे. यांनी किती जनजागृती केली आणि काही केलं तर लोक येत का नाही, तर याला कारण फक्त यांचं वागणं आहे. आज अक्षरशः लोकांनी यांनी हुसकावून लावलेले आहे. या समस्त वागण्याचा आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
यावेळी महायुतीचे कार्यकर्ते आणि घुलेवाडी शिवसेना शाखा अध्यक्ष शरद पानसरे, स्वरूप राऊत, स्वप्नील राऊत, संजय पानसे, सीताराम पानसरे, रोशन कोथमिरे, प्रशांत राऊत, संकेत राऊत, सतीश भेंडाळे, विनायक वाडेकर आणि महिलाही मोठ्या संख्येनं हजर होत्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काय होता एक मिनिट. दोन विषय जे होते ना, या दोन विषय तिसऱ्या विषयावर चर्चा करत कोणालाच करायची नव्हती, पण ह्या दोन विषय संपवताना ह्या विषयांवर अजून कोणाचं काही म्हणणं आहे का? आणि आपल्या नाही, नाही, आणि थांब थांबा. आणि आपल्या महिला तिथे दिव्यांग पण महिला होत्या, त्यांना त्यांचे प्रश्न. आता तुम्ही महिलांसाठीच घेतली की नाही विशेष सभा?
आणि महिलांचे प्रश्न नाही.
महिलांच्या सशक्तीकरणासाठी विशेष सभा घेतली आणि महिलांना जर काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही त्यांना न विचारता, न विश्वासात घेता ही सभा तुम्ही संपवली.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.